The School Quality Assessment and Assurance Framework
SQAAF.
SQAAF म्हणजेच शालेय गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन चौकट ही वैयक्तिक आणि संस्थात्मक उत्कृष्टता प्राप्त करण्यासाठी मानके आणि सर्वोत्तम पद्धतींचा एक संच आहे. हे शिक्षणतज्ज्ञ, नेते, व्यवस्थापन आणि मुलांच्या जीवनात बदल घडवून आणण्यात सहभागी असलेल्या सर्वांसाठी एक साधन आहे. तसेच शाळांमध्ये परिवर्तनात्मक बदल घडवून आणण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या मार्गदर्शक तत्त्वांशी सुसंगत, व्यापक आणि अंमलबजावणीयोग्य स्वमूल्यांकनाचे एक साधन आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 यातील सुधारणात्मक सूचनांच्या अंमलबजावणीनुसार तसेच NCF 2023मधील शिफारशींनुसार शाळा गुणवत्ता मूल्यांकनासाठी शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा म्हणजेच SQAAF तयार करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण सहा क्षेत्र आहेत. एक आहे अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन. दोन आहेत पायाभूत सुविधा. तिसरे क्षेत्र आहे मानव संसाधन आणि शालेय नेतृत्व. चौथे क्षेत्र आहे समावेशित पद्धती आणि लिंग समभाव. पाचवे क्षेत्र आहे व्यवस्थापन सनियंत्रण आणि प्रशासन आणि सहावे क्षेत्र आहे लाभार्थ्यांचे समाधान. सहा मुख्य क्षेत्रांमध्ये कार्यसुलभतेसाठी 59 उपक्षेत्रे विभागण्यात आलेली आहेत. संपूर्ण आराखड्यामध्ये एकूण 128 मानके आहेत. या मानकांसाठी 4 गुण निश्चित केलेले आहेत. प्रत्येक मानकासाठी प्रारंभिक, प्रगतशील, प्रगत आणि प्रवीण या चार पातळ्यांवर अनुक्रमे 1, 2, 3 आणि 4 यापैकी आपली शाळा ज्या स्तरावर असेल त्या पातळीवरील गुण आपणास घेता येणार आहेत. स्वयंमूल्यांकन, बाह्य मूल्यांकन, त्रयस्थ पक्षाद्वारे केले जाणारे मूल्यांकन करताना खालीलप्रमाणे स्तरनिहाय गुणदान करून संबंधित शाळेची श्रेणी निश्चित करण्यात येणार आहे. 91 ते 100 टक्क्यांमध्ये अ प्लस श्रेणी असेल, 81 ते 90 टक्क्यांमध्ये अ श्रेणी, 71 ते 80 टक्क्यांमध्ये ब प्लस, 61 ते 70मध्ये ब, 51 ते 60 टक्क्यांमध्ये क प्लस, 50 टक्क्यांपेक्षा कमी असेल तर क, याप्रमाणे आपल्या शाळेला श्रेणी मिळणार आहे. तसेच आपण जेही गुण घेतलेले आहेत त्यावर आधारित जे निकष आहेत ते पुरावे आपल्याला विद्यामृत या पोर्टलवर अपलोडसुद्धा करावयाचे आहेत. याविषयी आणखी सविस्तर माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओविषयक लिंक दिलेली आहे. धन्यवाद.